पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी. वैभवाचे साज सारे गळा घालुनी, वैभवाचे साज सारे गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हाट्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर, हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर. हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर. तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रुपयाचे लावण्याचे रंग तांबूल, माहूरगडची रेणुका ही शालू ही लाल. रुपयाचे लावण्याचे रंग तांबूल, माहूरगडची रेणुका ही शालू ही लाल. लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
जर तुम्हाला आमचं हे भजन आवडलं असेल तर नक्की आम या आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही तुमचं मत मांडायचं असेल तर कमेंटमध्ये आम्हा आम्हाला नक्की सांगा, जेणेकरून आम्ही आणखीन छान छान भजनं आपल्यासमोर आणू.